अलिबाग तालुक्यात सुरू असलेल्या बांधकाम परवानग्या पाणी मार्गावरील अतिक्रमण आणि स्थानिक समस्यांकडे होत असलेल्या दुर्लक्षावरून माजी आमदार पंडित पाटील यांनी जिल्हा प्रशासनावर थेट निशाणा साधत तीव्र आक्रमक भूमिका घेतली आहे तालुक्यातील ग्रामपंचायतींकडून बांधकाम परवानग्यांचे अधिकार काढून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे देण्यात आल्यापासून नियमबाह्य परवानग्या मंजूर होत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे आंबेपूर आणि पोयनाड परिसरातील गंभीर कचरा समस्येचा पाटील यांनी विशेष उल्लेख केला आहे नागरिक नागरिकांकडून वारंवार तक्रारी होत असतानाही कचरा टाकण्यासाठी जागा उपलब्ध नाही अशा परिस्थितीत टाऊन प्लॅनिंग आणि जिल्हाधिकारी कार्यालय सात सात मजली इमारतींना कोणत्या निकषांवर परवानग्या देत आहेत असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय स्थानिक सुविधांचा कोलमडलेला पाया असूनही प्रशासन अंधाधुंद परवानग्या देत असल्याचा त्यांचा आरोप आहे नुकत्याच मंजूर झालेल्या पेट्रोल पंपाच्या परवानगीविषयी बोलताना पाटील यांनी या भागातील पाणी वाहतुकीच्या नैसर्गिक मार्गावर भराव टाकण्यात आल्याचा आरोप केलाय पंचायतीला परवानगी न देता कलेक्टर कार्यालयाकडून थेट मंजुरी देण्यात आल्याचेही त्यांनी नमूद केले हे अतिक्रमण कायम राहिले तर मुंबईतील मिठी नदीप्रमाणेच किंवा पुण्यातील पूरस्थितीसारखी परिस्थिती अलिबाग परिसरात निर्माण होऊ शकते असा गंभीर इशाराही त्यांनी दिलाय संपूर्ण अलिबाग तालुक्यामध्ये येण्याचे अधिकार ग्रामपंचायतीचे काढले आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयाला दिलेले आहे आमचा काय त्याला विरोध नाही पण टाउन प्लॅनिंग आणि कलेक्टर ऑफिस हे त्यांच्या ऑफिसमध्ये बसून त्यांना परवानग्या देतात उदाहरणार्थ आंबेपूर पोयनाड या गावांचा कचऱ्याचा प्रश्न गहन बनत चालला आहे वारंवार तक्रार करतात जागा ट कचरा टाकायला जागा नाही आणि सात सात मजलेच्या इमारतीला आधार आहे हे परवानगी देतात नुकताच आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तिथे पेट्रोल पंपासाठी पंचायतीला परवानगी न देता कलेक्टर ऑफिसनी मंजुरी दिलेली आहे हा पाणी जायचा मार्गामध्ये त्या उद्योजकांनी भराव बांधला आहे जशी मुंबईची मिठी नदी आवडली पुण्यामध्ये पाण्याचा प्रश्न गंभीर होतो तसाच भविष्यात इथे पाणी जायचे मार्ग बंद केल्यामुळे भविष्यात या परिसरामध्ये पावसाळ्यामध्ये पुणे आणि मुंबईसारखी परिस्थिती होणार आहे मी सातत्याने या गोष्टीचा उल्लेख करतो या अलिबाग तालुक्यामध्ये पाण्याची भीषण टंचाई आहे असं असताना मुंबईच्या धर्तीवरती तिथे बांधकाम केलं जातं फायरचे आग लागल्यानंतर जे नियम असले पाहिजेत कुठली फायरची गाडी या परिसरात उपलब्ध नाही त्याचे निय जे, निये, जे, निये साथ साथ जे, जे, जे नियम आहेत सात सात मजल्याला परवानगी देताना त्याला एक्झिट पाहिजे फायरची सिस्टीम पाहिजे पार्किंगची सिस्टीम पाहिजे सगळे नियम पायदळी तुडवले जातात आज आपण प्रत्यक्ष पाणी केली आंबेपूर ग्रामपंचायतीच्या समोर हो आली इतर गावांचा विळखा झालेला आहे तर रायगड कलेक्टर आणि राज्य सरकार यांनी रायगड जिल्ह्यामध्ये कचरा उचलण्यासाठी जागा निश्चित करावी तशी यंत्रणा करावी पाण्याचे प्रश्न डेनेजचे प्रश्न सोडवावे तेव्हाच एनेला परमिशन द्यावी अशी भी मी मागणी करत आहे मी अलिबाग प्रांत अलिबाग तहसीलदार यांना या संदर्भात वारंवार सूचना केल्या पण त्या गोष्टीकडे ते डोळेजाग करतात ते अधिकारी खुर्चीमध्ये बसलेले असतात प्रत्यक्ष थळ पाणी करत नाहीत असा माझा याच्या संदर्भात आक्षेप आहे या संदर्भात वेळ पसंगी मी न्यायालयात पण त्याची तयारी केलेली आहे पण ती वेळ जिल्हा प्रशासनाने आम आमच्यावर येऊ नये अशी मी मागणी या निमित्तानं करतो